जय छत्रपती शिवराय. तुम्हा सर्वांचं आपलं चॅनेल Dinesh Vrushali Karadमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहोत दादांचा मळा फार्म हाऊस, वाखाण कराड येथे. तर तुम्ही म्हणाल आज फार्म हाऊसमध्ये आता तुम्ही फार्म हाऊस तर खूप बघता आणि आपली स्वतःची पण असतातच, पण या फार्म हाऊसमध्ये तुम्ही आज का बरं घेऊन आला आहात आम्हाला आणि याची का माहिती देत आहे? तर हेच मी तुम्हाला याची खासियत सांगणार आहे या फार्म हाऊसची. पण त्या अगोदर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की यांचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. नमस्कार. सांगा, आता हे जे फार्म हाऊस आहे हे कधीपासून सुरुवात केली तुम्ही?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाली. बरं, मग तुम्ही काय काय म्हणजे सर्व्हिस देता काय?
देतं म्हणजे आता कसं आहे, मुलासनी मुलीसनी तर शेतात जाऊन जेवण करायला पहिल्यासारखी सोय राहिलेली नव्हती.
हं, हं,
तर माझी एक आयडिया सुचली, तर बाहेर कोकणात जाण्यापेक्षा, इकडं शेतात जाण्यापेक्षा एक जागेवर फार्म हाऊस बांधला आम्ही.
हं, हं,
भांडी सोय केली आहे, गॅसची सोय केली आहे, टेबल खुर्च्या, राहण्यासाठी सोय, तंबू.
हं.
कोयना नगरला जायचं, कोल्हापूरला जायचं, इकडे जायची गरज नाही आता, आवश्यकता. कराडच्या 5 किलोमीटरच्या अंतरावर कृष्णा नदीकाठ टेंभू धरण आहे.
ओके.
आपण बनवायचं आहे फक्त येताना ते मटन चिकन काय बनणार ते आम्ही घेऊन यायचं आहे का तुम्ही प्रोव्हाइड करणार आहे?
नाही, आता इथे कसं आहे, भांडी बिंडी सगळं असल्यामुळं आता हॉटेलला कंटाळलेत खूप.
हो, हो.
हां, बरोबर आहे.
मग स्वतः जेवण कुठेतरी आपल्या शेतात जाऊन आपण
हां,
हो, हो, हो.
करायचं, करायला मजा येत नाही.
आणि ते करायला बी मजा येते म्हणजे.
मग ती एखादी घरात आपण अर्धी भाकरी नाही तर एक भाकरी, तर ही निसर्ग सानिध्याच्या ह्याच्यात तुम्ही येऊन स्वतः जेवण करणे
हो.
हम्म.
हां.
आणि ताजेपणा, मटण ताजे, भाजीपाला ताजे, मंडीतलं काय वाला असेल ते
ओके. ते कोण देणार? तुम्ही देणार की आम्ही घेऊन यायचं?
तुम्ही घेऊन यायचे.
आम्ही घेऊन यायचं. ओके. मग भांड्याचे फक्त तुम्ही रेंट घेता?
नाही नाही
भांड्याचं आणि फार्म हाऊसचं फक्त मी रेंट घेतो.
बरं, रेंट काय आहे स्टार्टिंग असं?
आत्ता चालू जायला मी घेतो 100 रुपये पर हेड.
₹100 पर हेड रेंट हे राहण्याचं की इथे येऊन
नाही, एका नुसतं जेवण करण्यासाठी, पार्टी करण्यासाठी.
जेवण करण्यासाठी? बरं,
आणि जे मुक्कामी येणार असेल तर 300 रुपये पर व्यक्तीला मुक्कामीसाठी.
मुक्कामीसाठी. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये पण जेवण आम्हीच करायचं आहे?
हो, तुम्ही त्यातच करायचं. म्हणजे तुम्हाला मुक्काम बी सोय झाली आणि जेवणा बिवणा सगळी सोय झाली तुम्हाला इथेच.
हां.
नाही, आता दुसरा माझा प्रश्न काय होता, जेवण वगैरे लोक बनवू शकतात पण प्रॉब्लेम कुठं होतो भाकरी करणे.
भाकरी करणे
का ते तुम्ही एखाद्या जर सांगितलं तर प्रोव्हाइड करून देता का?
देतो की.
हां, हे महत्त्वाचं आहे. कारण कसं होतं, जेवण बनवतात लोक भरपूर पण भाकरीचा इश्यू होतो.
भाकरी जसं म्हणजे आता काय झाले, तर वरती एक हॉटेल आहे म्हणून त्या हॉटेलमधनं काही काही जण कस्टमर येतानाच ऑर्डर देऊन येतानाच भाकरी घेऊन येतात.
हां, म्हणजे तुम्हाला जरी सांगितलं की बाबा आम्हाला एवढ्या एक 25 भाकरी लागणार तर तुम्ही ते
आम्ही देऊ शकतो,
बरं, समजा माझा एक
प्रोव्हाइड करून देऊ शकता.
आम्ही प्रॉवर करून देऊ शकतो.
ओके,
जर समजा आम्ही करायचंच म्हटलं भाकरी आम्ही आता आम्ही ज्या बायका येतो आम्ही करायचं म्हटलं तर ती सर्व्हिस आहे, आम्ही करू शकतो.
हां, हो. हो, सर्विस आहे. तुम्ही स्वतः करू शकता सगळं.
खरंच.
ओके. आता तुम्ही जे म्हटलात ना की ₹100 पर हेड, मग त्याच्यामध्ये आम्ही जेवण किती करतोय ह्याला काही म्हणजे व्हॅल्यू नाही आहे.
काही नाही, एका व्यक्तीला 100 रुपये. म्हणजे तुम्ही 10 या, 20 या, 30 या, 40 या, 100 या,
हां. ओके. आता ते जी भांडी देणार आहात त्याचे रेंट वेगळे आहेत का?
नाही, त्यातच 100 रुपयेमध्येच. फक्त गॅस आणि क्लिनिंग, भांडी साफसफाई त्याचे सेपरेट पैसे.
100 रुपये.
तर गॅसचं 200 रुपये घेतो मी 10 माणसे,
बरं. हं.
हां,
हं.
आणि 300 रुपये साफसफाईचं, भांडी बिंडी
साफ
₹300 साफसफाईचे आणि 10 माणसांसाठी गॅसला ₹200.
भांडे
200 रुपये.
ओके, ठीक आहे.
इथला खर्च 500 रुपये. तर तुम्ही 10 माणसं आलात तर त्याला खर्च 1500 रुपये.
हं. 10 माणसं आली तर ₹1500.
1500.
दुसरं मला विचारायचं आहे की इथं जे संगीत खुर्ची वगैरे जे काही खेळ असतात किंवा ते काही डान्स करतात, काय करतात, त्याचे चार्जेस लागतात का?
हो, नाही, सर्व त्यातच सर, 100
त्याचे लागत बरं.
सर्व इन्क्लूड.
रुपयामध्ये सगळंच त्यातच.
ओके.
तुम्ही 4 वाजता या आणि संध्याकाळी रात्री 12 वाजता जाऊ शकता.
जाऊ
ठीक आहे.
यात बंधन नाही काय.
आणि हां, म्हणजे ह्याचा काही विषय नाही.
एका ग्रुपला एकच ग्रुप, दुसरा ग्रुप घेऊ शकत नाही म्हणजे यात.
नाही नाही, म्हणजे एकच गोष्ट.
बरं.
ड्रिंक अलाउड आहे का?
ओके. ड्रिंक अलाउड आहे का इथे?
नाही,
हां, हे हे महत्त्वाचं
महत्वाचं.
ड्रिंक अलाउड म्हणजे ही सध्या म्हणजे कृषी पर्यटन आहे ना, कृषी पर्यटन ह्याच्यात ड्रिंक अलाउड नाही.
आहे. हां, हां. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं एक सजेशन आहे सर्व लोकांना की येण्या अगोदर ओनरना थोडंसं कॉल करा आणि तिथून थोडीशी माहिती घ्या. त्यामुळे तिथेही तुम्हाला प्लस माहिती मिळेल जी व्हिडिओमध्ये काही सुटली असेल. आणि तुम्ही तुमची ओळखही करून द्या.
माझं नाव सागर मोहन पाटील.
हं. ओके.
अशी जागा भेटत नाही.
पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये याची फक्त काळजी घ्या.
हां, सगळ्या लोकांनी ती काळजी घ्या.
प्लास्टिक वगैरे हे जे काही आहे किंवा इथे येऊन काही कचरा करणं, हे करणं, हे रूल्समध्ये आहे.
का
आणि सर म्हणाले की रूल काही नाही आहे, पण सरांच्या मला वाटते प्रोफाईलला रूल्स आहेत की
आपले स्वच्छ व सुंदर राखावे.
हां, तर ते मी तुम्हाला दाखवेन.
आपलंच आहे.
आणि मुळात फार्म हाऊसच नाही तर आपण सगळ्याच गोष्टी त्या रूल्स पाळले पाहिजेत.
पुढचं नियोजन रेन डान्स आहे. नियोजन Rain dance.
Rain dance. Okay, wow, मस्तच, भारीच.
काही कालांतराने स्विमिंग टँक बी करण्यात येईल.
छान आहे स्विमिंग.
इथला पत्ता, यांचा फोन नंबर आणि प्लस जी काही ॲडिशनल माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. ओके, धन्यवाद.
Thank you.
Wow, तुम्ही घरात स्वयंपाक करता का?
नाही नाही.
तुम्हाला हवी तेवढी मोठी इथं भांडी आहेत. शिवाय तुम्हाला इथे एक सेपरेट किचन त्यांनी केलेलं आहे. तिथे तुम्हाला मिक्सर वगैरे सर्व प्रोव्हाइड केलं जातं. आणि त्याच्यानंतर इथे बेडरूमही आहे, तुम्ही राहू शकता तिथे, किंवा बाहेर जो टेंट आहे त्या टेंटमध्येही तुम्ही राहू शकता. खूप छान सोय आहे इथे आणि मला तरी खूप आवडलं हे, कारण निसर्गाच्या सानिध्यात मला सगळीकडेच आवडतं.
आणि हे पाहू शकता तुम्ही, टेंट पण त्यांनी केलेलं आहे. लहान मुलांना तर खूप आवडतं ते. तुम्ही लहान मुलांना घेऊन जर इथे आलात तर त्यांची सुट्टीही एक दिवसाची अगदी पिकनिक मस्त होऊन जाईल आणि तुम्हालाही थोडासा चेंज होईल, रिलॅक्स होईल आणि काहीतरी एक वेगळं फील असतं ना, तर त्याचाही तुम्ही आनंद घेऊ शकाल. जेव्हा कधी तुमचा मूड डाऊन असतो ना, तेव्हा तुम्ही जर निसर्गाच्या सानिध्यात आलात, म्हणजे इथे जरी आलात तर तुम्ही घरी जाताना अगदी फ्रेश मूडने जाणार, याची गॅरंटी मी देते. कारण नेचर म्हणजे सर्व रोगावरती औषधच आहे म्हणायचं. आणि इथे तुम्हाला जेवणासाठी म्हणजे समजा तुम्ही जर काही birthday party केली, तुम्हाला जर अरेंजमेंट काही करायची असेल तर इथं सेपरेट तुम्हाला लोकांना एक सर्विंग टेबल्स आहेत, तुम्ही इथं त्यांना जेवण वाढू शकता. तुमची छानशी पार्टी होऊ शकते. अगदी तुमची जर फॅमिली पार्टी करायची असेल, म्हणजे birthday party असो किंवा Anniversary party असो, काहीही तुमचं असेल ना तर तुम्ही इथं करू शकता. हे पाठीमागं नेचर इतकं सुंदर आहे बरं का. आणि सनसेट मी जसं म्हटलं तुम्हाला, म्हटलं की
ती
तरी जवळून दाखवते एक.
नाही माहीत नाही, ठीक आहे चला आता म्हणते की सनसेट इथं पाहायला तुम्हाला मिळणार आहे.
कोणाचंच नियोजन प्रोजेक्ट नव्हतं.
इतकं सुंदर असं हे वातावरण आहे आणि एवढं सुंदर नेचर आहे.
झाडे बिडे सगळी लावून घेतले. नदीला पूर आला, नदीला पूर गेला.
सनसेट पाहता पाहता तो जो कॅमेरा होता ना माझा, तोही असा स्तब्ध झाला होता.
परत नंतर मग ते शिंदे मंत्री साहेब झाले आमचे रणजित नाना.
आणि मी तुम्हाला माहीत असेलच किंवा काही लोकांना माहीत नसेल की मी नेचर लवर आहे. माझा मूड ना जर थोडासा डाऊन झाला तर मी कुठेही रानात आमच्या जाते, कुठेही जाते, पण मी लगेच फ्रेश होते.
जरा ते ब्लर येतं मग.
आणि जादू आहे अशी ही निसर्गात. त्याशिवाय हे बघा, हे धरण आहे, जसं की मगाशी सरांनी सांगितलं ते. इथे बघा सर्व माहिती दिलेली आहे. व्हिडिओ पॉज करून ते पाहू शकता. तिथे मोबाईल नंबरही आहेत. दादांचा मळा, कृषी पर्यटन केंद्र, वाखाण रोड, कराड. आता आम्ही निघालो आमच्या घरी परत. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला माहीतच आहे की माझी एक पॉलिसी आहे की क्वांटिटीपेक्षा क्वालिटी व्हिडिओ देणं खूप गरजेचं आहे. कारण भरमसाठ व्हिडिओ काहीही करण्यापेक्षा थोडेसे इन्फॉर्मेटिव्ह, हेल्पफुल असे व्हिडिओ जर असतील तर त्यावर मी नक्की काम करते. धन्यवाद.